देव दीनाघरी धावला, ब्राह्मणरुपे मामांची लीला. धोंडीबा नावाचा एक फार गरीब शेतकरी होता. वारणा खोऱ्यातील एका खेडेगावात तो राहत होता. त्याची शेतीही थोडीच होती. बायको, दोन मुले आणि दोन मुली असे त्याचे कुटुंब होते. त्याचे जीवन फार कष्टमय होते. घरातील माणसांची केव्हा केव्हा उपासमार देखील होत होती. अतिशय नीतिवान आणि सरळ स्वभावाची ती माणसे होती. मात्र दारिद्र्य पाठ सोडित नव्हते. बायको मुलांसह आपण आत्महत्या करावी असाही विचार धोंडीबाच्या मनात कधीकधी येऊ लागला. तो प्रपंचाला वैतागला होता. अशा काळात त्याला कोठून तरी समजले की balumama नावाचे एक धनगर कापशी भागात असून ते सांसारिक अडचणींवर मार्ग काढतात आणि रोगांवर उपाय सांगतात. ते भक्ती करणाऱ्यांचे कल्याण करतात. इसवी सन 1955 साल होते. फेब्रुवारी महिन्यातील तो दिवस पवित्र अशा महाशिवरात्रीचा होता. धोंडीबाने पत्नीला बाळूमामांना भेटायला जाण्याचा आपला निश्चय सांगितला. काहीतरी उसनवारी करून घरच्या माणसांचे पोट भरून घ्यायला सांगून तो कापशीकडे यायला निघाला. सायंकाळी आपण परत यावे असा त्याचा विचार होता. एका शेतकऱ्याकडे कामाला येण्याचे वचन देऊन त्याने 10 रुपये उसने घेतले. प्रथम कोल्हापूरला येऊन तेथून निपाणीवरून कापशीला यावे लागणार होते. त्या दिवशी मामांची बकरी नंद्याळच्या रानात होती. धोंडीबा दुपारी 4च्या सुमाराला आला. एका झाडाखाली मामा बसले होते. 8-10 माणसे अवतीभोवती होती. त्यापैकी एकाजवळ विचारपूस केल्यानंतर त्या व्यक्तीने मामांकडे हात करून धोंडीबाला मामांकडे पाठविले. तो मामांच्या जवळ गेला व तेथेच बसला. त्या दिवशी उजाडल्यापासून त्याच्या पोटात पाण्याशिवाय काहीही गेलेले नव्हते. मामाने विचारले, कोण गावचा रे? धोंडीबा म्हणाला, देवा, मी दूर वारणा खोऱ्यातला हाय. मामा म्हणाले, कशासाठी आलास? धोंडीबा म्हणाला, तुमचं दर्शन घ्यायला आलोय. मामाने त्याला मुक्कामाला राहण्यास सांगितले. धोंडीबाच्या मनात त्याच्या घराकडील विचार आले. तिकडे बायको वाट पाहणार, काळजी करणार आणि घरातील उपासमार तर चाललेलीच आहे याचीही आठवण झाली. तथापि मनाचा निर्धार करून मामांचे म्हणणे मानून तो तेथेच राहिला. रात्री फराळाची आणि जेवणाचीही व्यवस्था होती. एकूण मामांनी धोंडीबाला फराळ करायला सांगितला. त्याची एकूण परिस्थिती मामा जाणतच होते.
त्यांना धोंडीबाने काहीही सांगितले नाही. त्याला एकादशीचा उपवास घडावा अशीच मामांची इच्छा असणार. 4 भुईमुगाच्या शेंगा गुळाबरोबर खाऊन पाणी पिणे असाच साधारण फराळ झाला. त्यावर कपभर चहा त्याला आला. आपली घरची माणसे उपाशी असण्याची शक्यता आठवणीत असल्यामुळे चहा त्याच्या घशात उतरत नव्हता, परंतु तरीही तो प्यायला. उपवासामुळे, भजनाच्या जागरणामुळे आणि घराकडील काळजीमुळे रात्रभर झोपही लागली नाही. तात्पर्य, शिवरात्रीचे कडकडीत उपोषण सर्व प्रकाराने त्याला घडून आले होते. विशेष म्हणजे त्याला ज्ञान नसले तरी तो महामहेश्वर स्वरूप अशा साक्षात बाळूमामांच्या प्रत्यक्ष जवळ होताच. सकाळ झाली. त्याने तोंड धुवून मामांचे दर्शन घेतल्यावर मामांनी त्याला चिकोत्रा नदीत आंघोळ करून यायला आज्ञा केली. स्वतः मामांनीही चिकोत्रा नदीत आंघोळ केली. तंबूसमोर देवपूजा वगैरे सगळे झाले. सर्वजण एकदम जेवायला बसले. मामांनी धोंडीबाला आपल्या जवळच जेवायला बसवून घेतले. जेवायला पत्रावळी होत्या. सुमारे 125 माणसे प्रसादाला जमली होती. धोंडीबाच्या पानात खीर, पोळी, चपाती, भाकरी, कण्या, भात, भाजी, सांडगे, पापड आणि इतर अनेक खाद्यपदार्थ वाढले होते. सर्वांनी हरिनामाचा गजर केला आणि मामांनी सर्वांना जेवण सुरू करण्यास सांगितले. धोंडीबाला पानातील पदार्थ पाहून घरच्या माणसांची आठवण आली व हुंदकाही आवरेना झाला. त्याच्या डोळ्यात पाणी आले होते. त्याने अन्न कसेबसे गिळले. मनात समाधान नव्हते. त्यावेळी त्याच्याकडे पाहत मामा म्हणाले, धोंडीबा, गरिबी ही फार वाईटच. त्या गरिबाच्या आईला जेव लेका, सावकाश पोटभर जेव. मामांच्या प्रेमळ शब्दांनी त्याचे मन शांत झाल्याचा प्रत्यय आला. जेवण झाले. तो मामांच्या पाया पडला. तो जाताना मामांनी एक भंडाऱ्याची पुडी आणि 25 रुपये त्याला दिले. तो आपल्या गावात सायंकाळी परतला. घरची दुर्दशा, माणसे उपाशीच असणार असा त्याचा अंदाज होता. पण काय नवल, धोंडीबाच्या बायकोने पुरणपोळीचा सुग्रास स्वयंपाक केला होता. मुले मुली पोटभर जेवून केव्हाच झोपली होती. आपल्या धन्याची वाट बघत पत्नी मात्र जेवली नव्हती. धोंडीबा येताच ती म्हणाली, अहो, दुपारपासून तुमची वाट बघते. पुढे म्हणाली, चला आपण जेवूया. हे बायकोचे बोलणे ऐकून धोंडीबा चकित झाला व तो बायकोला म्हणाला, पण तू स्वयंपाक कसा केलास? ती सांगू लागली, काल संध्याकाळी एक ब्राह्मणाचा म्हातारा आला. तो 2 पायली गहू, 2 पायली डाळ, तसेच भरपूर तांदूळ, गूळ, तेल, मसाला, भाजीपाला वगैरे जिन्सांची गाठोडी घेऊन आला आणि म्हणाला, स्वयंपाक करा आणि सगळेजण पोटभर जेवा. पत्नी पुढे सांगू लागली, तुम्ही कोण असं मी त्यांना विचारल्यावर तो म्हणाला, मी धोंडीबाचा एक जुना मैत्र आहे. तो मला वाटेत भेटला, त्यानंच बाजार हाट करून हे गाठोडं मला बांधून दिले. तो पुढं कुठं गावाला जाणार असं म्हणाला. तो ब्राह्मण पाणी सुद्धा प्यायला नाही, अजिबात थांबला नाही. अकस्मात आला तसा निघून गेला. हे तिचे भाषण ऐकताच धोंडीबाच्या डोक्यात एकदम प्रकाश पडला. त्याच्या लक्षात आले की कृपाळू संत बाळूमामांचाच हा सगळा खेळ आहे. मामांची कृपा ध्यानात येताच जागेवरूनच त्याने मामांना वारंवार नमस्कार केला. मामांच्या थोरवीची त्याला खात्री पटली. बायकोला त्याने सगळे समजावून सांगितले. नंतर मोठ्या आनंदात ते दोघे जेवले. मामांची भेट झालेल्या त्या दिवसापासून धोंडीबाला चांगले दिवस येऊ लागले. चांगली कामे मिळू लागली. उद्योगात यश मिळू लागले. शेतीही वाढली. पाण्याची सोय होऊन धान्य उत्पादन वाढून त्याची स्थिती सुधारू लागली. त्याचबरोबर तो आणि त्याचे कुटुंब एकनिष्ठपणे मामांचे भक्तही झाले. बोला बोला balumamachyanavanchanbhala. माहिती आवडल्यास आपल्या RD Kumbhar या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.